पुरस्कार वितरण सोहळ्याचं उद्घाटन आपण सन्माननीय प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी करत आहोत. मी सर्व प्रमुख पाहुण्यांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिमा पूजन करावं. प्रतिमा पूजन करून या ठिकाणी कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करावं. शास्त्री आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व प्रमुख मान्यवर या पुरस्कार वितरण सोहळ्याचं उद्घाटन संपन्न करीत आहेत. दीप प्रज्वलन होऊन या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होत असताना दीप जे आहे ते प्रतीक आहे अज्ञानातून ज्ञानाकडे प्रकाशाचं प्रतीक म्हणजे दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि महामानवाच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय डॉक्टर मुरहरी काळे साहेब, संत साहित्याचे अभ्यासक व ज्येष्ठ साहित्यिक, माजी संचालक, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मुंबई तथा माननीय श्री बबनराव बाबा पंडित, माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा मोरे बापू ॲडव्होकेट संजयजी काळे साहेब, ज्येष्ठ उद्योजक मार्गदर्शक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करण्याचं प्रतीक म्हणजे दीप, त्याचं या ठिकाणी प्रज्वलन होत आहे. गेल्या चार वर्षापासून अखंडपणे हा पुरस्कार समाजातील जे समाजाचं उत्तरदायित्व जाणून काम करतात अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार या ठिकाणी आज सोहळा संपन्न होत आहे. कृषी क्षेत्र असेल, पत्रकारिता, अध्यात्म, आरोग्य, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांचा हा या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे.
समोर पास फोटो.
ज्येष्ठ उद्योजक आदरणीय श्री ॲडव्होकेट संजयजी काळे साहेब या ठिकाणी दीप प्रज्वलन करताना सर्व मान्यवर या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहेत.
थांबा, एक फोटो घेऊ, फोटो घेऊ.
सर्व मान्यवरांना विनंती आहे.
मागे मागे मागे, समोर पहा.
शारदा कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक श्री शिवाजी वराड सर या ठिकाणी दीप प्रज्वलन करताना या कार्यक्रमाचं उद्घाटन झाल्याचं या ठिकाणी आपण जाहीर करत आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं.
हुंबरे बापू साहेबांनी खरं म्हणजे एवढं काम केलेलं आहे, त्यांना वाटलं आता किती बोलू आणि किती नाही आणि कोणाविषयी किती किती सांगू. हे सगळं जे आयोजन आहे ते हुंबरे बापू साहेबांनी एकट्याने एकट्याच्या जीवावर केलं. मला वाटतं त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण झाल्या पाहिजे. एक माईक आणि मोबाईल घेऊन ग्रामीण भागामध्ये जायचं आणि प्रत्येक व्यक्तीची मुलाखत, ती अडी अडचण समाजासमोर मांडायची, ही खरंच एक जोखीचं जोखमीचं काम ते या ठिकाणी करतात आणि दैनिक संघर्ष योद्धाच्या माध्यमातून आपल्या पत्रिका पत्रकारितेमध्ये काम करतात. अतिशय संघर्षशील असणारे हे व्यक्तिमत्व आहे, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन. या कार्यक्रमासाठी नुकतीच उपस्थित असलेले माननीय श्री सोमनाथ पाटील, मुख्य संपादक दैनिक झुंजार सेनापती मुंबई यांचा यथोचित सन्मान होईल. या ठिकाणी हुंबरे बापू मी यांना विनंती करतो की आपण माननीय श्री सोमनाथ पाटील यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. हा सन्मान झाल्यानंतर लगेच आपण या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी सत्कार होत आहे. हुंबरे बापूसाहेब त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करत आहेत. मी उपस्थितांना सांगू इच्छितो की आपण महाराष्ट्र पत्रकार संघ आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित झालेला जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सर्व मान्यवरांचा यथोचित या ठिकाणी पुरस्कार स्वीकारत असताना त्यांनी केलेल्या कार्याचा लेखाजोखा सुद्धा मी या ठिकाणी व्यक्त करत आहे. मी प्रथमतः आमंत्रित करतो माननीय श्री सुनील ज्ञानोबा पोपळे यांना मूकनायक हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. माननीय श्री सुनील ज्ञानोबा पोपळे यांना विनंती आहे की आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ आणि हार देऊन या ठिकाणी पुरस्कार त्यांचा सन्मान होईल. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की या ठिकाणी आपण पुरस्कार देण्यासाठी या ठिकाणी समोर उभा राहायचं आहे. सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण या ठिकाणी होत आहे. माननीय सुनील पोपळे यांना सामाजिक चळवळीमध्ये सहभागी असणारे व्यक्तिमत्व, ओबीसी महामंडळासाठी सातत्याने प्रयत्नशील राहिलं, भाषिक साप्ताहिक संघ संस्थापक अध्यक्ष प्रकाश आधार मासिक नाभिक वार्ता, मूळगाव आर्वी आर्वी तालुका पाटोदा जिल्हा बीड या ठिकाणी असणारे हे या ठिकाणी सुनील पोपळे सर यांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि मानपत्र देऊन या ठिकाणी महाराष्ट्र पत्रकार संघ या ठिकाणी त्यांना सन्मानित करत आहे. जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यानंतर माननीय श्री अंकुश, मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो तेरा चौदा पुरस्कार आपल्याला समोर वितरित करायचे आहेत. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी उभं राहायचं आहे. माननीय श्री अंकुश रामराव वातकरे यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे. माननीय श्री अंकुश रामराव वातकरे यांना दर्पण पुरस्कार या ठिकाणी आपण देऊ देत आहोत. सर्व मान्यवरांना विनंती आपण पुरस्कार होतो या ठिकाणी उभं राहावं. तेरा चौदा पुरस्कार आपण सुद्धा देणार आहोत.
देशोन्नतीच्या माध्यमातून या ठिकाणी पत्रकारिता, मराठवाडा दैनिकात काम, त्यानंतर युवा चाणक्य हे या ठिकाणी दैनिक चालवलं. दैनिक सूर्योदयाचा दोन हजार सोळा साली गेवराई पत्रकार संघाची स्थापना, पत्रकारांच्या अडचणी सोडवणे, खंबीरपणे पत्रकारांच्या पाठीमागे उभे राहणे, पत्रकारांच्या मनात आपुलकीची जाण व्यक्त करणारे हे व्यक्तिमत्व. दैनिक सूर्योदय पुरस्कार दोन हजार सतरा, युवा प्रतिष्ठान पुरस्कार दोन हजार सतरा, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई राज्यस्तरीय अधिवेशन शनी इथे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राष्ट्रीय छावारत्न पुरस्कार त्यांना मिळाला. त्यांचं खूप खूप अभिनंदन. सर्व उपस्थितांना विनंती आहे, जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. अतिशय मानाचा हा पुरस्कार आपण त्यांना या ठिकाणी देत आहोत. यानंतर पुढील पुरस्कार आहेत माननीय श्री रामप्रसाद शिवाजी चाळक, आदर्श सरपंच किनगाव यांना विनंती आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. राष्ट्रपती पुरस्कार, संत तुकडोजी महाराज पुरस्कार, संत गाडगेबाबा पुरस्कार, स्मार्ट विलेज पुरस्कार किनगावसाठी मिळवून देणारे माननीय श्री रामप्रसाद शिवाजी चाळक यांचा सन्मान सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. गावामध्ये विविध कामे, अंडरग्राऊंड नाल्याचे काम, अंगणवाडी इमारत, शाळेचे इमारत असे विविध काम यांनी केले. जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. यानंतर माननीय श्री सुरेश मानकर सरपंच शिरसगाव यांना विनंती आपण या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी समोर येत आहे. शाल, श्रीफळ, मानचिन्ह आणि मानपत्र यांनी या ठिकाणी पुरस्कारांचा सन्मान होत आहे. मी त्यांच्यासोबत असलेल्या सर्व जे कोणी या ठिकाणी नातेवाईक आले असतील त्यांना पण विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे. सुरेश मारकड यांना विनंती, त्यांना देखील विनंती आहे आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. आपल्या कार्याचा हा गौरव आहे. ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम केलेली या व्यक्तीने आहेत. अंगणवाडी, वर्गखोली, शाळेच्या दोन खोल्या, बंधारा, व्यायामशाळा, शनी महाराज मंदिर सुशोभीकरण, वेगवेगळ्या पद्धतीचं काम शिरस मार्गामध्ये या सरपंचांनी केलेलं आहे. त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत. त्यांचं खूप खूप अभिनंदन. मी प्रेक्षकांना विनंती करतो, जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. माननीय श्री सुरेश मानकर यांचं खूप खूप अभिनंदन. यानंतर माननीय श्री साईनाथ बापूराव सुरवसे, माननीय श्री बापूराव सुरवसे उद्योगरत्न पुरस्कार यांना या ठिकाणी मिळतोय. त्यांच्यासोबत त्यांच्या या ठिकाणी सहधर्मचारिणी असतील तर त्यांना विनंती आपण सोबत यायचं आहे. कौटुंबिक जर घरचे या ठिकाणी उपलब्ध असतील आई वडील किंवा पत्नी तर त्यांनी या ठिकाणी व्यासपीठासमोर यायचं आहे.
आताच आपण सांगितलं की टू व्हीलरचं काम करून ड्रायव्हर आणि नंतर या ठिकाणी वाहनाचा खरेदी विक्रीचा व्यवसाय या व्यक्तीने उभा केला आणि एक उद्योजक म्हणून या ठिकाणी समोर नावलौकिक मिळवला. मी साईनाथ बापूराव सुरवसे यांचा सन्मान करण्याची विनंती सर्व प्रमुख पाहुण्यांना करतो. गाडीच्या एका क्लीनर पासून चालू केलेला हा व्यवसाय आज एक उद्योगरत्न इथपर्यंत या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे. अतिशय अचंबित करणारा हा पुरस्कार त्या ठिकाणी यांना मिळतो आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, मानपत्र, स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी
अ भैया नारळ घ्या.
सन्मान होत आहे.
ते गुच्छ देण्यात.
हा समोर.
मी पुरस्कार्थींना विनंती करतो, जर आपल्या कौटुंबिक या ठिकाणी घरचे पत्नी वगैरे आई वडील कोणी असतील तर त्यांच्यासोबत आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
हा, एक मिनिट समोर.
जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी अभिनंदन करावं. यानंतर डॉक्टर मारुती रामभाऊ गरड आरोग्य सेवा रत्न पुरस्कार यांना विनंती आहे, आपण सपत्नी हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी येत आहे. बेंटलूरचे गुणपत्र नाना आणि राणी यांच्या कार्याची जाण असलेले सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पुरस्कारांचा सन्मान या ठिकाणी होऊ पाहतोय. प्रेक्षकांना विनंती, आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांच्या या ठिकाणी यांचा सन्मान करावे. डॉक्टर मारुती रामभाऊ गरड विद्यार्थी दशेतून अतिशय हुशार असणारे सिरस देवी या ठिकाणी ते सेवा करतात. या ठिकाणी कोणीही दाम्पत्याला डॉक्टर मारुती गरड व सौ शकुंतला गरड यांना या ठिकाणी हा पुरस्कार देत आहोत. महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा हा आरोग्य सेवारत्न पुरस्कार या ठिकाणी आपण त्यांना शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, मानपत्र देऊन यांचा या ठिकाणी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक, मुख्य प्रमुख पाहुणे यांच्या सर्वांच्या सर्वांचं अभिनंदन करावं. यानंतर मी पुढील पुरस्कार या ठिकाणी अनाऊन्स करतो. राजू तात्या जहांगीरदार यांना उद्योगरत्न पुरस्कार या ठिकाणी देऊ पाहत आहोत. माननीय श्री राजू तात्या यांना विनंती आहे की आपण सपत्नीक या पुरस्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे. आपले आई वडील जर कोणी आले असतील तर त्यांनाही आपण सोबत आणावं. पंचवीस वर्ष दुबईमध्ये या ठिकाणी काम केलं, त्यानंतर बंगाली पिंपळा या ठिकाणी शेतीकडे लक्ष त्या जहांगीरदार यांनी केलेलं आहे. त्यांना उद्योगरत्न हा पुरस्कार या ठिकाणी आपण देत आहोत. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांच्या या ठिकाणी अभिनंदन करावं. यानंतर डॉक्टर काळे बळीराम बाजीराव आरोग्य सेवा श्री साई हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा करण्याचं काम सातत्याने ते करत असतात. आपल्या गुरुजनांनी पुरस्कार्थी सोबत त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार जे कोणी असतील त्यांनी तात्काळ व्यासपीठावर पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण या ठिकाणी घेतलेला आहे. खरंच आपल्या कार्याचं कौतुक आहे. डॉक्टर काळे बळीराम बाजीराव.
स्वतःला हृदयविकाराचा आजार झाला असताना सुद्धा त्याच्यातून सावरून पुन्हा रुग्णसेवा करावी अशी प्रेरणा त्यांना या ठिकाणी मिळाली. डॉक्टर काळे साहेबांची खूप खूप अभिनंदन.
हा, इकडे पहा समोर.
यानंतर माननीय श्री सतीश भागीनाथ शेळके कृषीरत्न पुरस्कार यांना या ठिकाणी आपण देत आहोत. माननीय श्री सतीश भागीनाथ शेळके आणि त्यांचे सर्व सहकारी, नातेवाईक, कौटुंबिक जे मित्र परिवार आहेत त्यांना येथील या ठिकाणी ग्रामस्थ सहकारी हा सरपंच, ग्रामस्थांनी सरपंच म्हणून देखील त्यांची या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि धारवंटा या गावाला संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता पुरस्कार देखील त्यांनी या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. सतीश भागीनाथ शेळके व त्यांच्या सहकाऱ्यांसाठी या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मानपत्र, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होत होऊ पाहत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. मी प्रेक्षकांना विनंती करतो की जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं देखील अभिनंदन करावं.
हा, मागे
माननीय श्री सतीश भागीनाथ शेळके यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
पाठीमागे या थोडस, पाठीमागे.
सर्व ग्रामस्थ आणि सहकाऱ्यांच्या हस्ते ते सन्मान या ठिकाणी स्वीकारत आहेत.
हा, समोर पहा. पाठीमागे
यानंतर माननीय श्री पुष्पा विष्णू घोडके आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना या ठिकाणी आपण देऊ पाहत आहोत. करण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय देदीप्यमान कार्य घोडके सरांनी केलेलं आहे. शंभर टक्के पटनोंदणी, प्रतिवर्षी दोन विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च उचलणारा हा शिक्षक. युट्यूब चॅनलवर घोडके गुरुजींच्या शंभर गोड कथा नावाचं चॅनल करून विद्यार्थ्यांमध्ये मूल्य शिक्षणाचा प्रसार करणारे श्री घोडके यांचा या ठिकाणी सहकुटुंब या ठिकाणी सत्कार होतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करावं. धन्यवाद घोडके सर. यानंतर पुढील पुरस्कार माननीय श्री शिंदे भारत बाबूराव आदर्श शिक्षक पुरस्कार. शिंदे सरांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे. वाचनाची आवड असणारे हे व्यक्तिमत्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काठोडा या ठिकाणी सध्या कार्यरत आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्याची इच्छाशक्ती असणारे व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी शिंदे सरांचा आपण उल्लेख करत आहोत.
माग मागे सरका थोडस, माग मागे सरका, मागे सरका. हा, समोर
सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी शिंदे सरांचा यथोचित सन्मान होत आहे.
समोर पहा.
जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करावं. यानंतर आमचे मार्गदर्शक आदरणीय तुकारामजी पांडुरंग पवार सर, आदर्श ग्रामीण भागातील लमाणी भाषा असणाऱ्या विद्यार्थ्यांना मराठी भाषेची गोडी लावून त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम आमचे मार्गदर्शक तुकारामजी पवार सर या ठिकाणी नेहमी करत असतात. शाळा बाह्य उपक्रम राबवून सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, क्रीडा असे वेगवेगळे उपक्रम राबवून या ठिकाणी त्यांचं काम या ठिकाणी असतं सपत्नीक या पुरस्काराचा स्वीकार ती या ठिकाणी करत आहेत.
सर, फोटो घ्या.
शाल, श्रीफळ, मानपत्र, सन्मान चिन्ह आणि या ठिकाणी पुष्पहार घालून त्यांचं या ठिकाणी सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते यथोचित सन्मान होत आहे. शाळा बाह्य उपक्रम, शैक्षणिक सह सांस्कृतिक कार्यक्रम, विविध शासकीय उपक्रम त्यांनी राबवले. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करावं. सुस्वभावी, सहकारी व्यक्ती, मेहनती, प्रामाणिक, नैतिकता आणि समसूचकता असणारे व्यक्तिमत्व आदरणीय तुकारामजी पवार साहेब यांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. यानंतर आपल्या मुलावर चांगले संस्कार करून समाजामध्ये एक चांगली व्यक्ती घडवण्याचं काम ज्यांनी केलं, उमरे बापूंनी आता सांगितलं की या पुरस्काराव्यतिरिक्त आपण एक पुरस्कार वाढवला आणि तो पुरस्कार असा आहे की आदर्श माता पिता, कारण की सर्वांच्या समोर एक आदर्श माता पिता असावा आणि अशा पद्धतीने आपण बालकाचा वाढ करावी असा संदेश द्यावा या हेतूने आदर्श माता पिता पुरस्कार त्यांना आहे.
एक जी बी राहिली फक्त. लय मोठं झालं हो आपलं आता. होईल ना तेवढ्यात होईल ना आता, किती राहिले?
त्यांची तीनही मुले डॉक्टर आहेत आणि सध्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून आध्यात्मिक कार्य केंद्राच्या माध्यमातून बाळ बालकांना मूल्य शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी ते करत असतात. त्यांचा आदर्श माता पिता पुरस्कार या ठिकाणी देत आहोत. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या माध्यमातून हा आदर्श माता पिता पुरस्कार या ठिकाणी फडके ज्ञानोबा जानकी यांना या ठिकाणी दिला जात आहोत.
हा, इकडं हो थोडस. पाठीमागे या, पाठीमागे या.
मी उपस्थितांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून या दाम्पत्याचं अभिनंदन करावं.
समोर पहा सगळे. एक मिनिट, समोर पहा सगळे. समोर समोर. एक मिनिट, समोर सगळे. आणखीन झालंच.
स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर बाल संस्कार करणे, चांगल्या गोष्टीची रुजवात करण्याचं काम या ठिकाणी परिवाराला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या पुरस्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
असा देत असला तरी.
महाराष्ट्र पत्रकार संघ आयोजित गेवराई तालुक्यातील प्रथम गेवराई घोषित असणारा हा पुरस्कार सन्माननीय प्राध्यापक श्री शिवाजी वराड सर यांना शैक्षणिक कार्यासाठी या ठिकाणी देत आहोत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकुटुंब, आई वडील आणि पत्नी, मुलगी आणि मुलगा या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी येत आहेत. आतापर्यंत आदर्श शिक्षक पुरस्कार, नवरत्न पुरस्कार श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी गोवा विधानसभेचे विधान परिषदेचे अध्यक्ष यांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी देण्यात आला. गेवराई क्षेत्रामध्ये शैक्षणिक क्रांती करण्याचं काम करत असलेला हा अवलिया याचा यांचा या ठिकाणी सन्मान सन्माननीय प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होत आहे.
आजी मागे या.
सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवून आपण या नवयुवकांना गौरवान्वित करावं.
मा मागे या तुम्ही.
शारदा क्लासचे सर्व स्टाफ मेंबर यांना विनंती, या ठिकाणी आपण ताबडतोब पुरस्कार स्वीकारण्यासाठी येत आहे.
इकडे पहा समोर.
शारदा कोचिंग क्लासेसचे सर्व स्टाफ मेंबर यांना विनंती, या ठिकाणी आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे.
हा, एक मिनिट समोर. सर समोर.
पुन्हा एकदा.